उबाठाचे जे आमदार सुनील राऊतांचा तो स्लीपिंग पार्टनर आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, विषय सिरियस आहे. माझं चॅलेंज आहे की जो भावेश भेंडे आहे त्याच्या बाबतीत माझा कुठे एक रुपयाचा जरी व्यवहार असेल तर मी या ठिकाणी राजीनामा देईन, नाहीतर अध्यक्ष महोदय, ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेला आहे, माझं नाव घेऊन आरोप केलेला आहे, त्यांनी जर हे सिद्ध करून दाखवलं तर त्यांनी मी राजीनामा देईन, नाहीतर त्यांनी राजीनामा द्यावा. पण मी तुम्हाला खात्रीने सांगतो अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय मी खात्रीने सांगतो की ज्यावेळी भावेश भेंडे पळाला त्याचा मोबाईल चेक करा, त्याचा शेवटचा फोन त्याला कोणाचा आला? शेवटचे चार फोन जे आले हे चारही फोन मुलुंडच्या एका माजी खासदाराचे होते. मग यांचे पार्टनरशिप कोणाबरोबर होती ही त्यांनी कन्फर्म करा पहिली. चुकीच्या माणसांना या महाराष्ट्रामध्ये ईडी सीडी लावली तशीच इन्क्वायरी आमच्यावरही लावा आणि आमच्या जर सिद्ध झालं तर आमच्यावर कारवाई करा, परंतु खोटे आरोप होत असतील तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे, ही माझी मंत्री महोदयांना विनंती आहे.